जय जिजाऊ, जय शिवराय. मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ही फिल्म 26 एप्रिल 2024ला संपूर्ण Maharashtra त मोठ्या प्रमाणात रिलीज होत आहे. हा चित्रपट एका सर्वसाधारण गरीब कुटुंबातील व्यक्तीच्या संघर्षावरती आहे. कारण जरांगे पाटलांना आपण एक 7-8 महिन्यापासून संपूर्ण राज्यात, देशात, जगात त्यांची ओळख निर्माण झाली. परंतु हे सगळं करत असताना त्या ओळखीच्या पाठीमागं किंवा त्या संघर्षाच्या पाठीमागं किंवा त्या यशाच्या पाठीमागं जो संघर्ष त्यांनी केलेला आहे तो एवढा प्रामाणिक संघर्ष, कुठला आधार नसताना, कुठला बेस नसताना, कुणाचा सपोर्ट नसताना, स्वतःच्या घरादाराचं सगळं म्हणजे घरदार जमीन सगळं विकून पणाला लावून आज समाजाच्या आरक्षणासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठेतरी न्याय मिळावा, मराठा समाजातील मुलांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांना कुठेतरी शिक्षणात चांगले फायदे मिळावेत, अशा गोष्टीसाठी त्यांनी लढा उभा केला आणि त्या लढ्याचं रूपांतर आज यशाजवळ येऊन टेकलेलं आहे. कारण आत्तापर्यंत बऱ्यापैकी यश मिळालं आहे, परंतु हे यश मिळवताना समाजासाठी लढत असताना त्यांना किती मोठा संघर्ष करावा लागला आहे, काय काय गोष्टींना त्यांना तोंड द्यावं लागलं आहे, हे सगळं या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दाखवलं आहे. आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांची लढाई मोठ्या प्रमाणात चालू असताना इतर समाजासाठी सुद्धा त्यांनी कुणी काय अडचण घेऊन गेलं तर ते त्या ठिकाणी ते प्रश्न सगळे सॉल्व्ह करत आहेत. त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना पण कुठेतरी त्या अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न माननीय जरांगे पाटील करत आहेत. म्हणजे त्यांचं फक्त मराठा समाजासाठीच नाही तर इतर बहुजनांसाठी सुद्धा त्यांचं खूप चांगलं कार्य आता राज्यभर चालू आहे आणि खूप प्रामाणिकपणे चालू आहे. कारण त्यांच्याकडे कसलंही चुकीचं काम चालत नाही, चुकीचा माणूस त्यांना चालत नाही, जे काय आहे ते सगळं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम चालतं. आणि अशा महान व्यक्तीवरती हा चित्रपट 26 एप्रिलला रिलीज होतोय. आणि त्यांनी जसं राज्यभर एक आंदोलनं त्यांच्या माध्यमातून सुरू झाली, साखळी उपोषणं चालू झाली, साखळी आंदोलनं चालू झाली, राज्यातून सगळ्या समाजाने त्यांना भरभरून सपोर्ट केला आणि ह्या माध्यमातून आम्ही आज चित्रपटाचं प्रमोशन करत आहोत. ह्या चित्रपटाला सुद्धा आज राज्यातून संपूर्ण म्हणजे सगळा समाज जसं साखळी आंदोलने असतील, साखळी उपोषणं असतील, त्या पद्धतीने आम्हाला सुद्धा रस्त्यावरती थांबवून आमचं स्वागत करतायत, ह्या चित्रपटाला शुभेच्छा देत आहेत. आणि कुठंतरी हा आरक्षणासाठी हा विषय कुठंतरी एक महत्त्वाचा ठरेल. कारण बऱ्याच ठिकाणी असं बोललं जातं की जरांगे पाटलांचा हा 7-8 महिन्यापूर्वीच ते मोठे झाले किंवा तेव्हापासूनच माहिती झाली, परंतु हा संघर्ष जे आहे ते संघर्ष त्यांना 15-20 वर्षातून 20 वर्षापूर्वी कसं घडले आणि कसं त्यांना तो संघर्ष करावा लागला हे सगळ्यातून पाहायला भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आज त्यांना आरक्षणासाठी का लढावं वाटलं, कारण मराठा समाजातून आज कित्येक मुलं शिक्षणापासून वंचित राहिलेत, कित्येक मुलं शिक्षण नसल्यामुळे नोकरीपासून वंचित राहिले आणि कित्येक मुलं शिक्षण नसल्यामुळे उद्योग व्यवसायापासून वंचित राहिले. म्हणजे मेन आमचा उद्देश आहे, जरांगे पाटलांचा उद्देश आहे की आज ह्या मुलांना, मराठा समाजातील मुलांना आरक्षणामुळे शिक्षणातून प्रगती करता येईल, शिक्षण चांगल्या पद्धतीने घेता येईल. कारण आज आरक्षण नसल्यामुळे शिक्षण त्या ठिकाणी कमी घेता येते आणि ज्यांना शिक्षण घ्यायचे ते आईवडील त्यांचे जमीन विकतात, कुठेतरी कामधंदा करतात आणि ह्यातून पुढे जाऊन जर नाही नोकऱ्या लागल्या तर त्या मुलांमुळं आईवडीलसुद्धा आत्महत्या करायला लागलेत, काही मुलंसुद्धा आत्महत्या करायला लागलेत. म्हणजे हे जे आत्महत्येचं सत्र चालू आहे नक्कीच ह्या संघर्ष योद्धा म्हणजे जर मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे हे नक्की थांबणार आहे. कारण प्रत्येक ठिकाणी शिक्षण हा महत्त्वाचा पाया आहे आणि 100% मराठा समाजाला आरक्षण भेटल्यानंतर आरक्षणामुळं कित्येक मुलं चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेणार आहेत. त्या ठिकाणी शिक्षणाचा फायदा शेतीतसुद्धा होतो, व्यवसायातसुद्धा होतो, समाजकारणात पण होतो आणि राजकारणात पण होतो. त्यामुळं शिक्षण हे परिपूर्ण त्या ठिकाणी भेटणार आहे आणि कुठेतरी त्या समाजाला फायदा होणार आहे. आणि ह्या गोष्टी करत असताना त्यांचा फक्त लढा मराठा समाजासाठीच नाही तर त्यांचा लढा शेतकऱ्यांसाठी आहे, कित्येक लोकांसाठी आहे. आज आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम करत असताना कित्येक इतर समाजातून सुद्धा लोकं आली आणि त्यांनी आपापल्या अडचणी सांगितल्या, त्या अडचणी त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सोडवल्यात. म्हणजे जरांगे पाटलांचं काम हे फक्त एका समाजासाठी नसून पूर्ण बहुजनांसाठी आहे. आणि ते आज जसं एक देव कुठलाही माणूस आला आणि पाया पडला तरी आशीर्वाद हात असा असतो, तशा पद्धतीने जरांगे पाटलांचा पण एक देव म्हणूनच आपल्यावर पाठीशी असा हात असणार आहे आणि प्रत्येक तिथं आवड निवड काहीच नसणार आहे. त्यामुळे हा चित्रपटसुद्धा हेच तुम्हाला सांगतो की हा चित्रपट तुम्ही बघा आणि निश्चित या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या राज्यात खूप मोठी क्रांती होईल. प्रत्येक माणूस अडचणीत असलेला असेल, शिक्षणापासून वंचित असेल, व्यवसायापासून वंचित असेल, त्या माणसाला त्या ठिकाणी नक्की यश भेटणार. हे मी चित्रपटाच्या माध्यमातून पण सांगतो आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून पण सांगतो. आज आम्ही Solapur मध्ये Smart Maharashtra या ठिकाणी आज आम्ही या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आलो आहोत. या ठिकाणी आम्ही प्रमोशन करत आहोत. खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्वागत होत आहे. आमच्याबरोबर जरांगे पाटलांची टीम पण आहे, की त्यांची जी विश्वासातली लोकं आहेत जवळची, ते पण आमच्या टीममध्ये कार्यरत आहेत. सगळ्यांनी मिळून सगळीकडून राज्यभरातून खूप मोठ्या प्रमाणात प्रमोशन चालू आहे. तरी पण हा चित्रपट नक्कीच यशाच्या मार्गाकडं आत्ताच गेलेला आहे. आणि हा चित्रपट जरांगे पाटलांनी जसं विश्व रेकॉर्ड आज विश्वात नाव गेलं त्यांचं, तसं हा चित्रपटसुद्धा एक रेकॉर्ड ब्रेक चित्रपट होणार याची मला खात्री आहे. आणि Solapurkaraंना मी आणखी एकदा विनंती करून सांगतो की हा चित्रपट 26 एप्रिलला नक्कीच सगळ्यांनी उच्चांकी गर्दीच्या ह्यानी बघा. कारण आम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं की Solapur मधून खूप मोठ्या प्रमाणात सभा असतील किंवा खूप मोठ्या प्रमाणात जरांगे पाटलांना सपोर्ट केलेल्या लोकांनी, तसंच ह्या चित्रपटाला सुद्धा सगळे सपोर्ट करतील अशा आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.